नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत लेणे व्यक्तित्वाचे. व्यक्तिमत्व हा एक परवलीचा शब्द झालाय. या विषयाची समज आणि त्याबद्दल वाटणारी ओढ वाढत चालली आहे. मोठमोठाल्या नगरातून व्यक्तित्व विकास केंद्रे चालवली जातात. तेच संवर्धक कार्य करणारी शिबिरे घेतली जातात. व्यक्तिमत्व या संकल्पनेच्या संदर्भातले अनेक समज व गैरसमज दूर होत आहेत. व्यक्तीचे दर्शनी रूप आणि तिचे अंतरंग या दोहोंचाही विचार केल्याशिवाय व्यक्तित्वाचे चित्रण पुरे होऊ शकत नाही. मुलाखती, प्रश्नावली, मनोविश्लेषण, अभिव्यक्ती दर्शन अशा अनेक मार्गांनी व्यक्तिमत्वाविषयी माहिती मिळविणे शक्य झाले. व्यक्तिमत्व हा एक आकृतिबंध असतो. व्यक्तीच्या वर्तनातून सातत्याने आणि सुसंगतपणे प्रकट होणाऱ्या गुणविशेषांची ती एक घडण असते. व्यक्तीचे काही गुण जन्मजात असतात. अनुवंश परंपरेने माता पितरांकडून ते संक्रमित झालेले असतात. रंग, रूप, बांधा, उंची, बुद्धी असे काही काही गुणविशेष अनुवंशिक असतात. पण नंतर येणारे नेटकेपण, प्राप्त होणारे ज्ञान, प्रकट होणारे कर्तृत्व ही अनुवंश निरपेक्ष कमाई व्यक्तीची स्वतःची असते. त्यात परिस्थितीचा वाटा मोठा असतो. अनुवंश आणि परिस्थिती यांच्या सहयोगातून सिद्ध होणारे सजीव शिल्प म्हणजे व्यक्तिमत्व. व्यक्तिमत्वाचे हे लेणे जीवन गुंफेत वर्षानुवर्षे खोदले जाते. लेण्यांमधला मूळचा पाषाण तोच राहतो, पण संस्कारांची छिन्नी त्यावर चालत राहते. घडता घडता आकाराला येणारा हा महाल घडतच राहतो. व्यक्तीची मज्जासंस्था व तिच्या शरीरात आढळणाऱ्या अंतस्रावक ग्रंथी हे महत्वाचे मूल घटक होत. ग्रंथीचा पाझर कमी अधिक घडू शकतो. प्रयत्नांनी तो यथाप्रमाण ठेवता येतो, पण त्याकडे दुर्लक्ष घडले तर शारीरिक वाढीत विघ्न येतात. व्यक्तीची आडमाप किंवा बेसुमार वाढ होते अथवा ती आतून कुरतडली किंवा पोखरली जाते. तिचे खचणे, पिचणे किंवा उंचावणे अथवा विस्तारणे हे ग्रंथी महात्म्य शास्त्रज्ञ अभ्यासत आहेत. बहुतेक व्यक्ती जन्मतः अव्यंग असतात, पण जन्मानंतर आणि जन्मभर केवळ जगण्याचा उद्योग करतात. ही संस्कार विरहित वाढ असते. पण ज्यांना संस्कार भूमी लाभते त्यांचे सोने होते. आई, वडील, घरदार, शेजार, शाळा, मित्रपरिवार, पुस्तके, मासिके, टीव्ही या सर्वांच्या प्रभावाचे ठसे व्यक्तीवर उमटत राहतात. व्यक्ती आणि परिस्थिती यांच्यात एक आंतरक्रिया सुरू असते. शिक्षणामुळे, वाचनामुळे, संवादामुळे शतकानुशतके वाहत आलेल्या संस्कार प्रवाहात अवगाहन करता येते. जगाचा इतिहास, भूगोल, खगोल, भाषाज्ञान, विज्ञान या सर्व संस्कारधारा होत. व्यक्तिमत्वाची पाळेमुळे या धारांना भिडतात आणि हवे ते सत्व शोषून घेतात. मोठी माणसे अभ्यासाने मोठी होतात, कारण त्यांचे जीवनवृक्ष संस्कार गंगेच्या तीरावर उभे असतात.
प्रत्येक व्यक्तीला नियतीने दिलेले दान स्वीकारून स्वतःच्या कमाईची भर त्यात टाकता येते. योगासने, सूर्यनमस्कार, प्राणायाम, युक्त आहार यांच्या सहाय्याने निरामयता संपादन करता येते. व्यसनामुळे होणारी अधोगती टाळता येते. असंगाशी संग अभेरता येतो. सज्जनांशी संग साधता येतो. साहित्य, संगीत, कला आणि क्रीडा या क्षेत्रात विहार करता येतो. उदंड व्यासंग करता येतो. मित्रमैत्रिणी, आई वडील, भावंडे यांच्यावर प्रेम करता येते. आपल्या चाहत्यांची, हितचिंतकांची, वाचकांची किंवा श्रोत्यांची कक्षा वाढवून मोठे होता येते. चांगला खेळाडू, लेखक, गायक, समाजसेवक यापैकी एखादी भूमिका निवडता येते, धारण करता येते व श्रीमंत होता येते. कलेची उपासना, ग्रंथांची सोबत, चांगल्या सवयी, आशावादी वृत्ती, अखंड उद्योग, उत्कट जीवननिष्ठा यांच्या बळावर नराला नारायण होता येईल, मानवाला महामानव होता येईल. परिस्थितीच्या पहाडात आपल्या व्यक्तिमत्वाचे लेणे खोदत राहणे याचेच नाव स्वधर्म. स्वधर्म पालनाने प्राप्त होणारे पूर्णत्व म्हणजेच मोक्ष. मोक्ष हा परमपुरुषार्थ होय. व्यक्तिमत्व संवर्धन हेच पुरुषार्थ साधन. धन्यवाद.